veer Nayak, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
धामणगाव विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार प्रताप अडसड यांची बहीण सौ अर्चना रोठे यांच्यावर अज्ञात हल्लेखोरांनी सातेफळ फाट्यावर हल्ला केल्याची घटना आज सायंकाळी 9च्या दरम्यान घडली. सदर हल्ल्यात त्यांच्या हाताला जखम झाल्याचं प्रत्यक्षदर्शनी यांनी सांगितलंय. सविस्तर वृत्तानुसार दिनांक 18 नोव्हेंबर रोजी भाजपचे उमेदवार प्रताप अडसड यांची बहीण सौ अर्चना रोठे या मतदारसंघात प्रचार करून परतत असताना मतदारसंघातील सातेफळ फाट्यावर अज्ञात हल्लेखोरांनी अचानक हल्ला केल्याचं समजतंय. त्या हल्ल्यात अर्चना रोठे यांच्या हाताला गंभीर घाव झाल्याचं समजतंय. यावेळी त्यांच्या गाडीवरही हल्ला झाल्याचं समजतंय. त्यांची गाडी क्रमांक MH 27 DB 5001 या गाडीचे समोरील काच फोडण्याचाही प्रयत्न झाल्याचं समजतंय. हल्ला करून हल्लेखोर अंधारात पसार झाल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय. घटनेनंतर अर्चना रोठे यांना येथील डॉक्टर ढोले यांच्या दवाखान्यात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी अमरावती येथे पाठविण्यात आलंय. कार्यकर्त्यांनी तक्रार दाखल करण्याकरिता चांदूर पोलीस स्टेशनमध्ये एकच गर्दी केली होती.
आज अक्कावर सुनियोजित हल्ला करण्यात आला आणि सुदैवानं त्यामध्ये तिला म्हणजे जे जीवावर बेतणारं होतं ते हातावर निभावलं. पण या माध्यमातून मी सर्व आपल्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की कोणीही पॅनिक होऊ नये आणि कुठेही काही घटना घडेल या पद्धतीचं वागू नये, स्टेटमेंट करू नये. आणि मला अशी माहिती मिळाली आहे की या घटनेची माहिती त्यांच्याही कार्यकर्त्यांकडून प्रत्येक बूथवर देण्यात येऊन राहिली आहे, जेणेकरून त्या सगळ्या बूथवरचे कार्यकर्ते इथं येतील आणि मग जे काही त्यांना करायचं आहे ते त्या त्या ठिकाणी करण्याची संधी मिळेल. माझी सगळ्यांना विनंती आहे की कुणीही आपल्या आपल्या बूथवरून इकडे येऊ नये आणि सगळ्यात महत्त्वाचं, स्थिती बिघडेल किंवा कुठं वाईट परिस्थिती निर्माण होईल, वादविवाद भांडणं होतील, अशी कुठलीही कृती आपल्या कोणत्याही कार्यकर्त्यांनी करू नये. शांततेनं सगळ्यांनी वागावं. कायदा असल्यामुळं कायदा आपलं काम निश्चितपणे करेल आणि कायद्याच्या माध्यमातून आपण त्यामध्ये जी काही कायदेशीर प्रक्रिया आहे ती करणं सुरू आहे. पण या पद्धतीनं या थराला जाऊन या पद्धतीनं वागणं हे निश्चितपणे कुठल्याही संस्कृतीला न शोभणार आहे. आम्ही तर सर्व याचा निषेध करतोच, पण या पद्धतीनं सुनियोजितपणे ठरवून असा हल्ला करणं हे आजपर्यंत या मतदारसंघात कधी झालं नव्हतं. पण दुर्दैवानं ही घटना झालेली आहे. याची सखोल चौकशी होऊन संबंधितांवर योग्य कारवाई व्हावी अशी मी प्रशासनाला विनंती करतो आणि सूचनाही करतो.